पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतून त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरती देखील धान्य नसे. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होते. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी. आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होत नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणात खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहे. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाले आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करू लागली. बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते. तिला घावण गाठल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीही नाही. तुम्ही बापाजवळ जा. त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुलं लगेच आनंदाने तिथून उठली आणि बापाकडे आली आणि बापांना म्हणू लागली, बाबा बाबा बाजारात जा आणि घावण गाठल्याचं सामान आणा म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्यांच्या बायकोने सांगितले की, मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहे. पण घरात काहीही नसल्यामुळे मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकली नाही. म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांना हट्ट पुरवता येत नाही. गरिबीपुढे काहीही उपयोग नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचं दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं. असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारीण सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली.
तिनं त्याची चाहूल ऐकली.
तिने
तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्याने तिची चौकशी केली तेव्हा.
त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की ती देखील एकटीच राहते. जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली आणि त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला. तो जेव्हा दारात पोचला.
तेव्हा.
बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हातारीला आजीला पाहून तिनं विचारलं, या पाहुण्या बाई कोण आणल्या? तेव्हा नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला
आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबिलाकरता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य! ज्यात मूठभर कणी मिळणं मुश्कील होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितलं. त्याला त्याला पण खूप आनंद झाला. तिने त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका, मला न्हाऊ घालायला सांग, घावण घाटल कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईंना न्हाऊ घाल. आणि उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोचं सर्व बायकोने सगळं स्वयंपाक केला. आजीला जेवायला दिलं. मुळा मुलंबाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसेही नाही. तर दूध कुठून आणू अन खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मारला मारणं म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसं संध्याकाळी गाई म्हशींना हाक मारल्या तशाच जितके खुंट बांधले तितक्या गाई म्हशी धावत आल्या.
केलं.
ब्राह्मणाला ब्राह्मणांचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणत ती मीच आहे. मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन. ती साऱ्या घरभर टाक, हाडांवर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीही कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळाच्या पाळी जावं. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्यानं धुवावं. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांनी स्थापन करावी. त्याची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावण घोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णींची ओटी भरावी. त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्यांना अक्षय सुख मिळेल, संत सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाच उतरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.